आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का? नाही. पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ. मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्या, थोडं त्यांना शांत द्या. तुम्हीच मुद्दा समजून घ्या. भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा, त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटिया वकील, त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली. आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे, एका व्यक्तीचा नाही. तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्कमध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे. त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली, त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक ह्याच्याबद्दल गप्प आहेत. ज्या व्यवस्थेनी, ज्या पक्षांनी त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत. पण भूषण गवईंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही. जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार. आणि म्हणून भूषण गवईंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार. आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहांना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या CJIची एफिजी जाळण्यात आली, भारताच्या CJIना चप्पल मारण्यात आलं, त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं. हा एका दलित माणसाचा अपमान नाहीये, हा एका व्यक्तीचा अपमान नाहीये, हा भारत देशाचा अपमान आहे, हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे. म्हणून मी अमित शहांना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या NRIचा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा. तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे NRI आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा. जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉव्हर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं.